वर्ध्यात आदिवासींचा महाआक्रोश मोर्चा. संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीच्या वतीने बंजारा, धनगर, वंजारी व इतर जातींचा अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करण्याच्या प्रस्तावाचा विरोध करण्यासाठी महाआक्रोश मोर्चाचे आयोजन आज करण्यात आले. हा मोर्चा वर्ध्यातील जुने आरटीओ मैदान येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांना मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज आम्ही जो काही 45 आदिवासी जमातीमधील हा जो आदिवासींचा मोर्चा काढलेला आहे, हा बंजारा, धनगर आणि वंजारी आणि इतरही ज्या काही जमाती असतील, जाती असतील, त्या आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाने जे काही आम्हाला अनुसूची 342 नुसार जे अधिकार आम्हाला मिळालेले आहे, आमचे अधिकार आम्ही कोणालाही देऊ देणार नाही शासनाला. आणि म्हणून ही आमची आता रस्त्यावरची लढाई या ठिकाणी आम्ही लढा उतरलो आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्रभर जे मोर्चे आहे आदिवासींचे ते लाखोंच्या संख्येने निघालेले आहे आणि आमचा देखील मोर्चा हा भव्य दिव्य या ठिकाणी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची एवढीच विनंती आहे, बंजारा समाज, धनगर समाज किंवा वंजारी समाज हा भारतीय संविधानिक दृष्ट्या हा आदिवासींच्या ज्या सवलती आहे किंवा त्याचे नॉर्म्स आहे, हे नॉर्म्स पूर्ण करू शकत नाही, जे निकष आहे आदिवासी बनण्यासाठी, आणि कोणत्याही शासनाला किंवा न्यायालयाला अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचा अधिकार नाही, कारण तो केवळ देशाच्या भारतीय संसदेला आहे. आणि संसद जेव्हा या ठिकाणी एकमताने हा निर्णय पारित करेल, राष्ट्रपतींची स्वाक्षरी होईल, तेव्हाच त्यांचं या जातीमध्ये समावेश करू शकते, परंतु तसं होऊ शकत नाही, कारण जे निकष लागतात ते निकषच पूर्ण करू शकत नाही. कारण लोकूर कमिटी असेल किंवा अन्य कमिट्या स्थापन झालेल्या आहे, त्या सर्व समितींनी अहवाल दिलेला आहे की बंजारा हे आदिवासी होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे आम्हाला त्यांना कुठल्या प्रवर्गात टाकायचं, त्यांना केंद्रात कोणत्या सवलती द्यायच्या शासनाने ते द्याव्यात, परंतु अनुसूचित जमातीमधून किंवा एसटी मधून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारच्या सवलती देणार नाही, हा आमचा दृढ संकल्प आहे. आणि मग जर शासनाने अशा प्रकारे प्रयत्न केला तर पुन्हा आम्ही मात्र लाखोंच्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रभर ही या ठिकाणी हे जे पिवळं वादळ आहे, हे पिवळं वादळ धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने एवढीच विनंती आहे की आमच्या ज्या 45 जमाती आदिवासी मधल्या, त्यामध्ये कुठलेही जात किंवा जमात किंवा भटकी जमात या एसटी मध्ये तुम्ही विलगीकरण करणार नाही, त्याचा समावेश करणार नाही, एवढीच आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो आहे.